मिळालेल्या माहितीनुसार 5 ऑगस्टच्या रात्री 10 वाजता समाधान कोळी दारू पिऊन घरी परतला. दारू पिण्यावरून वडील आणि मुलामध्ये जोरदार वाद सुरू झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर रागाच्या भरात समाधानने लोखंडी विळा उचलला आणि थेट वडिलांच्या पोटावर वार केला. गंभीर जखमी अवस्थेत छगन कोळी यांना जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. पण उपचार सुरू असतानाच 11 ऑगस्टच्या पहाटे 3 वाजता त्यांचा मृत्यू. घटनेची माहिती मिळताच धरणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी मुलाला ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत खंडारे करत आहेत. दारूच्या नशेत एका क्षणाचा राग आणि संपलं वडिलांचं आयुष्य. धरणगाव तालुका हादरवून सोडणाऱ्या या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला आहे, दारूने किती आयुष्यं उद्ध्वस्त व्हावीत?
असेच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा खानदेश न्यूजला.